नमस्कार, मी सायली, मालवण स्पेशलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप मनापासून स्वागत.
तर आज मी बनवते आहे मुगडाळीचं मिक्स व्हेजिटेबल सूप डाएटसाठी खास. तर एक चमचा तेलामध्ये मी टाकले इथे कांदा, टोमॅटो, भोपळी मिरची, गाजर आणि त्यामध्ये थोडीशी टाकली आहे मी आता ब्रोकली. त्यानंतर टाकणार आहे मी यामध्ये आता मशरूम कट केलेले बारीक आणि <clears throat> थोडंसं आपल्या हेल्थसाठी हा खर्च करावाच लागेल. हे आहे पिंक सॉल्ट किंवा रॉक सॉल्ट आणि डाएटसाठी जे आवश्यक असेल ते सगळं टाकते आहे मी. आता ही आहे मूगडाळ, जे आपल्याला डॉक्टर रेफर करतात आणि त्यामध्ये आता टाकली आहे मी मुगडाळीचं हे पूर्ण पाणी आणि <clears throat> यामध्ये आता टाकते आहे मी हळद. हळद थोडीशी जास्त टाकायची आहे आणि अशी पूर्णपणे ढवळून मी घेतलेलं आहे आता ते. आणि <clears throat> यावर आता ठेवणार आहे मी झाकण आणि झाकण उघडून 5 मिनिटांनी त्यामध्ये टाकल्यात हिरव्या मिरच्या, आलं लसूण पेस्ट. अशा प्रकारे हे आपलं सूप जवळजवळ शिजून तयार झालेलं आहे. आणि ह्यामध्ये आता टाकलं आहे मी गरम मसाला, ज्यामध्ये मिरी आणि दालचिनी पावडर जास्त आहे असा. हे ढवळून आपलं सूप तयार झालेलं आहे. यामध्ये कोथिंबीर टाकून मी आता हे सर्व करते आहे. तर असं हेल्दी डाएट सूप करून बघा, अगदी झटपट होतं आणि आपल्या आरोग्यासाठी आवश्यकच आहे. तर पुढील व्हिडिओ नक्की बघूया उद्या.